घे पटकन. घे पटकन, घे पटकन.
झालीच पाहिजे, शेतकऱ्याची कर्जमाफी. अरे आमचा बाप शेतकरी आहे, तुम्ही आम्हाला मारता का?
त्यांनी सांगितलं आम्ही देतो.
अरे आमच्या शेतकरी बाप आहे, शेत अपंग मरत आहे, अपंग अपंग मरत आहे, अपंग याला 6 महिन्याचा पगार नाही.
त्यांनी जाहीरनाम्यात सांगितलं आमच्या मायबापाचं कुटुंब मरत आहे. आपण अकोला जिल्ह्यात 3,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली.
हा, लाडकी बहिणीला पैसे देत आहे, पैसे देत आहे.
3,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली बा अकोला जिल्ह्यात.
शेत तुम्ही आम्हाला मारता, गरीबाला मारता तुम्ही.
तुम्ही आश्वासन दिलं, तुम्ही आश्वासन दिलं.
अरे बा, आम्ही गरीबासाठी करतो.
आम्ही शेतकऱ्याच्या मायबापाचे पोरं आहोत.
अरे आम्ही गरीबासाठी करतो भाऊ, आम्ही बाप शेतकरी आहे.
आमचा बाप शेतकरी आहे. आम्हाला भाकरी नाही.
शेतकऱ्याचे कर्जमाफी झालाच पाहिजे.
उद्योगपत्याले 16-16 हजार करोड रुपये माफ देतात.
हा, तुम्ही आम्हाला असे धरला राजो. हा, तुम्ही आम्हाला मारता.
उद्योगपत्याले 16-16 हजार कोटी रुपये माफ देत नाही.
अरे बापरे,
34,000 कोटी सरकारी अधिकाऱ्याले 4-4 लाख कोटी रुपयासाठी त्यांच्यासाठी हे तरतूद केली जाते आणि शेतकऱ्यासाठी 34,000 कोटी रुपये दिले जात नाही.
आमचा नेता 5 दिवसापासून भूक आहे, 5 दिवसापासून भूक आहे आमचा नेता, 5 दिवसापासून भूक आहे. तुम्ही आम्हाला असं मारत आहे.
आम्ही कोणाजवळ न्याय मागा फडणवीस साहेब, तुम्ही जाहीरनाम्यात सांगितलं होतं शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ.
आम्ही कोण? फडणवीस साहेब आमचं कर्ज माफी करायला प्लीज.
आम्ही तेच मागणी करत आहोत. आम्ही आतंकवादी आहोत का साहेब?
आम्हाला आतंकवादी सारखा घातला साहेबांना.
हा, आम्ही शांततेने तुम्हाला कर्जमाफीची मागणी करत आहोत. आज 4 दिवस झाले बच्चू भाऊ बिना अन्न पाण्याचे उभे आहेत.
आणि तुम्ही
कोणतं प्रशासन गेलं नाही.
5 दिवस झाले, कोणता नेता असा?
बच्चू भाऊ तिथं तब्येत खराब होत आहे बच्चू भाऊची. शेतकऱ्यासाठी ते आमरण उपोषण करत आहे. आज जरांगे पाटील गेले, उद्या मुख्यमंत्री माननीय उद्धव साहेब ठाकरे जाणार आहे.
जरांगे
आमची मागणी आहे फडणवीस साहेब, आमचा विश्वास एकनाथजी शिंदे साहेबावर आहे. शिंदे साहेब, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या. आम्ही सुद्धा हिंदुत्वाचेच माणसं आहोत. आम्हाला काही शिंग फुटले नाही, आम्ही आतंकवादी नाही. बच्चू भाऊ उपोषणाला बसलेले आहेत. आतापर्यंत पालकमंत्री तिथं गेले नाही आहे.
कोणी भेटायला गेला नाही, कोणीच भेटायला गेला नाही.
आज त्यांची तब्येत खराब झालेली आहे.
आज 4 त्यांची प्रकृती पण बिघडलेली आहे.
जर प्रशासनानं शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 मानधन, मच्छीमारांना त्यांचा न्याय मेंढपाळांना त्यांचा न्याय. शिक्षकांना सुद्धा किती अडचणी येत आहे. बच्चूभाऊ एकटे लढतील किती? 288 आमदार पैकी एक बच्चूभाऊ बोलत आहे. त्याचं कारण एकच आहे, बाकीचे आमदार बोलले, बोलल्यापेक्षा ईडीच्या मशिनीतून फिल्टर करून सगळे जमा केले. काय बोलतील? उद्धव साहेबासारखे सत्तेत होते.
तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर महादेव आकरे, गट नंबर 28 29 30, खडकपूर शिवार. मावर 3.5 लाख रुपये कर्ज आहे साहेब.
तालुका कोणता?
तेल्हारा तालुका आहे मला. तेल्हारा तालुक्यातून आलेलो आहो मी.
मी प्रहार रुग्णसेवक आहो आणि मी अपंगासाठी खूप काम करतो, पण अपंगाले कमीत कमी 6 महिने झाले पेमेंट नाही दादा.
आज 4 दिवस झाले बच्चूभाऊ उपाशी आहे. आम्हाला मारहाण करतात.
लाडकी बहीणले पैसे दादा, अपंगाले पैसे येत नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी. माझं नाव सय्यद नूर आहे, मी टाकळी निमकरताचा राहणार आहे.
काय नाव, काय तुमचं नाव? मारहाण करता आम्ही काय शेतकऱ्याचे पोर, आम्ही शांततेनं, आम्हाला तिथं येऊ दिलं नाही म्हणाले.
रुग्णसेवक आहो मी, रुग्णसेवक.
शेतकऱ्याची बाजू मांडणार कोण?
सय्यद नूर.
मांडायला आले तर असं आम्ही मारहाण, आम्ही काय केलं असं?
तुम्ही पण प्रहारचे आहे का? तुम्ही पण प्रहारचे आहे का?
हा, मी सर्वात आधी शेतकरी, आता बापाचा पोरगा, मग प्रहारचा कार्यकर्ता. आजच्या नंतर प्रत्येक शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्याचा पोरगा, त्याची आई बहीण प्रहारचा कार्यकर्ता होईल आणि येणाऱ्या सर्व संकटाला सरकार जाईल.
गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे? गाव कोणतं आहे भाऊ?